काय आम्ही तुम्हाला टीव्हीवरतीच बघतोय, आज पहिल्यांदा भेटण्याचा योग आला, म्हणलं चला तुमच्या मतदारसंघात जाऊन डायरेक्ट भेटूया तुम्हाला.
ए अरे आपलं कोण झालं शूटिंग? ए आपलं कोण झालं? चला कोण झालं?
आज कसं काय इकडं आलाय?
होय, राहिला शूटिंग कोण गेलं आपलं?
आपला शो चालू आहे टीव्ही नाईन मराठीला chotapudhari विशेष कार्यक्रम,
हा,
शपथ.
हा त्या संदर्भात आलतो.
आज काय विषय काय इकडं? होय हो,
हा
तुमच्यामुळे आपल्याला काही विषय लागतोय होय,
विषय काय आजचा?
हा
नाही नाही, ह्यांनी काहीतरी विषय घेतला असेल ना.
नाही, आमचा वेगळा विषय आहे, ह्यांचा विषय वेगळा आहे.
असं आहे का?
आणि निवडणुकीसाठी आलेत ना.
जिथं उभं राहू तिथं विषय निघतोय की आपल्याला.
नाही, पैलवान नाही, पैलवान आमचं तसंच आहे. या आखाडे होते लाईन होऊ शकत.
मैदान नऊ तारखेला या नऊ तारखेला मैदानला या बैलगाडी.
येऊ की
मैदानाला या.
भारतातलं सर्वात मोठं मैदान आहे आपलं फॉर्च्युनरचं.
हो का मारो
शेतकऱ्याला फॉर्च्युनर द्यायचं दोन दोन
दोन फॉर्च्युनर, दोन थार,
क्या बात है.
थार, सात ट्रॅक्टर,
सात ट्रॅक्टर,
हा
दीडशे टू व्हीलर.
दीडशे टू व्हीलर आहेत.
क्या
मोठं आहे.
फक्त गर गर्दी व्हायच्या आधी स्टेजवर येऊन बसायचं.
बात. बर, पण गर्दी असल्या माणसं गर्दी काय तेव्हा.
पैलवान आमचे गर्दी आहे, त्यामुळे गर्दी होती.
काय करूया, शाल जरा जास्त मोठी आहे.
हा, असू दे की, काय अडचण नाही.
हा ना, त्यांनी चुकून तुमच्या मापाची आणली
नाही नाही, आपण
माणूसच मोठा आहे.
नाही नाही, अहो कीर्तीनं माणूस किती मोठा आहे.
अजिबात नाही.
आम्ही निक्की तांबोळी बरोबर तुम्हाला बघतो.
आपण मी झाकून जाईल ना
निक्की तांबोळी बरोबर बघतोय, त्याच्यावर आज बघितले तुम्हाला.
जरा.
एवढं धाडशी आहे तुम्ही राव, माहित नव्हतं आम्हाला.
नाही नाही.
गाजवले गाजवले तुम्ही बिग Boss.
Thank you. नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari घनश्याम दरोडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला जनतेचा कौल घेणं चालू आहे. मित्रांनो, आज sangliमध्ये आलतो, चंद्रहार पाटील दादांची भेट झाली, त्यांच्याशी बोललो बी. कसं आहे मित्रांनो, sangli शहरात आलो तेव्हा मला तीन प्रामुख्याने गोष्टी आढळल्या. म्हणजे एकतर sangli जिल्हा सगळ्यात मोठा उत्पन्नाच्या बाबतीत जिल्हा, तिथं द्राक्ष आणि हळद जास्त प्रमाणात पिकवली जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एवढं असूनही sangli जिल्ह्यात रस्त्याचे खूप मोठे परिणाम आहेत, म्हणजे रस्तेच नाही sangli जिल्ह्याला. अं, म्हणजे एवढे समृद्धी महामार्ग ते सगळं होत आहेत, मान्य आहे, पण गावोगापाड्यात, गल्लीत, शहरात रस्ते नाहीत. तिसरी महत्वाची गोष्ट, महानगरपालिका जे आहे ना, ते आपण काय बघतो, गटर लाईन क्लिअर आहेत का, स्वच्छ आहेत का, तर गटर लाईन कुठली बी नाही, गटर लाईनीची कामं झाली नाहीत. नेमकं चाललंय काय तेच कळत नाही मित्रांनो. आज ते बघितलं, खूप दुर्दैव वाटलं हो, वाईट वाटलं. नुसतं निवडून यायचं, कामं करायची नाही, जनतेची पण कामं केली पाहिजे हो. हा बघा, काय पटलं तर करा. मंदिरात दर्शन घेतलंय, आता बघूया बाप्पाच्या आशीर्वादाने नेमकं कोणाला कौल जाणार. कसं आहे ना, स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे, महानगरपालिका, जिल्हा परिषद, आणि त्यामुळं काय दिल्ली कुणाची बी हवा असू द्या, पण गल्लीत कुणाची हवा असणार आहे हे लय महत्वाचं ठरतंय बरं का. कारण एक बार दिल्लीचं राजकारण व्यवस्थित चालू शकतं, पण भाई गल्लीचं नाही, कारण इथं भावकी भावकीचं सुद्धा वाकडं असतंय. त्यामुळं पाच वर्ष यांनी काही विकास केलाय का नाही? मग आता बाप्पा कुणाला चक्रव्यूहात भेदणार आणि कुणाला ठेवणार हे फार समीकरण आहे.
कशाला पाहिजे असले लोक?
मोदी सरकारने तर काळे धन बाहेर आणले.
अरे मोदी सोडून दे, मोदी मोदी आम्हाला ते कुणाचंच कौतुक नाही. मोदी नाही कुणा.
कुणाचं नाही
जनता आता अशा पद्धतीने आहे की फक्त व्यक्तिपूजा.
व्यक्तिपूजा, पक्ष गेला, नेता गेला, फक्त व्यक्ती.
हा, कुठला मोदी नाही, पूजा नाही. पक्ष गेले खड्ड्यात, खड्डे गेले. हा, फक्त व्यक्ती.
हा,
कुणाचा जय जयकार करायला लागलाय तुम्ही?
गप्पा बिप्पा मारायला नको का?
कुणाचं काय विचारायला लागलाय?
कुणाचंच काय विचारायचं नाही आपल्याला, काय तब्येतीची विचारपूस करायची नाही काय माझं.
मग काय बोला की. हा, कुणा माझ्या माझ्या तब्येतीची काय विचारपूस करणार तुम्ही?
मग हा, काय म्हणते तब्येत पाणी?
हा, चांगली आहे.
सांगलीचं वातावरण काय म्हणते?
चांगलं कसलं वातावरण
दमट आहे का निवळ आहे का पावसाचं वातावरण आहे?
ते कसं असेल तसं निसर्ग आहे तो.
निसर्ग आहे. पण काय वाटतंय बरं इकडं हवा कुणाची आहे?
हवा कुठल्याही पक्षाची नाही आणि माझ्या दृष्टीनं कुठला पक्ष समजू नये आता कुणी.
हा, का बरं?
कारण का त्या पक्षातला उडी त्या पक्षात, त्या पक्षातला उडी त्या पक्षात, म्हणून आता विश्वासच राहिला नाही कुठल्या पक्षावर.
हं हं
कुठल्याच पक्षावर विश्वास राहिलेला नाही.
पण आता सगळ्यांनी तर दंड ठोपटल्यात.
कुठले दंड थोपटल्यात?
हं
फक्त व्यक्तिपूजा आता इथून पुढं.
व्यक्ती पूजा.
हा, व्यक्तिपूजा.
हं
जी चांगली व्यक्ती असेल त्यालाच मत द्या, इतर कुणालाही मत हे करू नका.
हं पण आता तुम्ही म्हणता या पक्षातले त्या पक्षात उडी, ह्या पक्षातले त्या पक्षात,
हा, अरे कुणाला मत दिलं तर तू का त्या पक्षात राहील कशावरनं?
पण महायुतीवाले म्हणतात विकास करायसाठी ते झालं.
अरे कुठला विकास? कोण विकास केलाय?
हं हं
हा, कुणी विकास केलाय?
आता एवढे रस रस्ते केलेत.
महाविकास आघाडीने केलाय. कुणी रस्ते केले आणि त्या रस्त्याची काय अवस्था झाली?
हं
हा, बघा की जाऊन एकदा.
रस्ते नाहीत.
रस्ते जरी केले तरी सुद्धा त्या रस्त्याची अवस्था जाऊन बघा काय असेल.
हं आता आठ महिन्यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहे.
कोण करणार आहे? कोणाच्या बापाची कर्जमाफी? जीएसटी लावल्या, जीएसटी करून सगळे तुमच्याच घ्यायचं आणि तुमचंच द्यायचं आहे तुम्हाला.
<laughs> हा बरोबर.
हा, मग म्हणून पक्ष कुठला नाही, कुठल्याही पक्षाचा आमदार खासदार खास नाही.
आता इकडं सांगलीला तर हा हा
आता हे नाण्यावरूनच घ्या, रुपयाचं नाणं एवढं काढले, दोन रुपयाचं नाणं एवढं काढले, ते डोळ्यानं बघितलं तरी ओळखत नाही की हे नाणं कुठलं आहे.
हा हा हा
हा, शिक शिकलेल्या माणसाला सुद्धा दिसत नाही त्याच्यावर दोन रुपये लिहिलेले.
<laughs> हे नाणं केवढं आहे.
मग ह्या आमदार खासदार नुसते तिथं बसून काय करतात काय? हा, त्या चलनी नोटा काढल्यात.
बरोबर बरोबर.
हा, त्या चलनी आहे का कागद चांगला तरी?
सांगलीची काय परिस्थिती आहे एकंदरीत?
एक तरी नोट चांगली राहिल्या का तिची?
हा हा
शहरं घेतली तर त्या शहरांमध्ये विकास नाही आहे, उद्योगधंदे चालत नाही आहेत, नोकऱ्यांचा प्रश्न आहे, शिक्षणाचा खूप मोठा अभाव दिसतोय आणि बेरोजगारी तर प्रचंड वाढत चाललेली आहे.
बर बरोबर.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सरकारला जाब विचारण्याची वेळ आलेली आहे की हे तुम्ही
मोदी सरकार म्हणलं होतं आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर आजचे दिन आणू, पण खरंच आजचे दिन आलेत का बुरे दिन आले?
आता ते मोदींसाठी आजचे दिन आहेत, कारण साधारण दोन अडीचशे देश दरवर्षी फिरण्यासाठी, एक मौज मजा घेण्यासाठी ह्या पंतप्रधानांनी बहुतेक मला वाटतं प्रधानमंत्री पद घेतलेलं आहे, असंच आपल्याला म्हणावं लागेल.
हा हा बर.
कारण ते देशात येतात म्हणजे पाहुणे म्हणूनच येतात, बाकी वेळ ते पूर्ण परदेशातच असतात. तर गंभीर परिस्थिती आहे आणि तुमचं अभिनंदन छोटे पुढारी, आम्ही तुम्हाला बघत असतो.
Thank you thank you thank you.
या एक प्रेरणा घेण्यासारखं आहे तरुणांनी.
मला एक विचारायचंय, आता जेव्हा शरद पवार साहेब ते सत्तेत होते तेव्हा बीजेपी वाले म्हणायचे आपल्याकडे पंच्याहत्तर वर्ष झालं ती माणसाने रिटायर व्हायला पाहिजे, नियमाने रिटायर व्हायला पाहिजे. पण मोदी साहेबांचं वय हो- झालेलं आहे, मग त्यांनी रिटायरमेंट कधी घ्यायला पाहिजे?
मुळामध्ये राजकारण हा व्यवसाय म्हणून बघितला जातो आणि रिटायरमेंट हा प्रकारच नाही.
हा.
मला तर असं दिसतंय देशभरामध्ये जेवढे काही रिटायरमेंटला येतात ते अधिक लालची होतात, मला कशी खुर्ची मिळेल.
हा.
पंचेचाळीस वर्ष झालं शेरी नाल्याचं पाणी sangli जिल्ह्यातली लोक पित आहेत.
हा.
यामुळं sangli शहरामध्ये पाच आमदार होऊन गेले. या ठिकाणी शेरी नाल्याच्या प्रश्नावर पाच आमदार होऊन गेले.
पाच आमदार होऊन गेले. बर.
होऊन गेले म्हणजे चार वेळा निवडून आले शेरी नाल्याच्या प्रश्नावर.
हा.
मात्र शेरी नाल्याचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही आहे.
पण अजून कोणी बोललं नाही.
फक्त.
काय धुराळ आहे राव sangलीत, नुसता जाळून दूर म्हणते, पण इकडे नुसता धुराळाचे खड्ड्यांची कामं झाल्यात का नाही? पण सरकार लक्ष घालते का नाही?
आता सरकार बघायला आपल्याला काय, आपण आपलं आपलं काम करत राहायचं बस.
पण लाडक्या दाजी जागे आहे का? लाडक्या बहिणीचा फायदा लाडक्या दाजीला होतोय का?
होतंय मग त्यांच्यामुळे आपलाच फायदा आहे की.
कसा?
तसं म्हणजे आता काय बोलून दाखवायची गरज नाही.
<laughs> बरोबर बरोबर.
होय.
पण महागाईचा झटका बसतोय का लाडक्या दाजीला?
आता काय सहन करून घ्यायचं, सवय करून घ्यायची ती.
पण